Shree Swami Samarth, Shree Swami Samarth.
नमस्कार स्वामी भक्तगण, Shree Swami Samarth Akkalkot या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी भक्तगण, आजचे सव्वीस जूनचे राशी भविष्य. मेष राशिफल. तेलकट आणि तिखट आहार टाळा. मोठ्या योजना आणि चांगल्या संकल्पना असलेली व्यक्ती तुमचे लक्ष वेधून घेईल. त्या व्यक्तीची विश्वसनीयता तपासून पहा आणि नंतरच त्या योजनेत गुंतवणूक करा. घरगुती काम बराच काळ व्यस्त ठेवतील. अतिमधुर सुंदर आवाजाच्या व्यक्तीशी भेट होण्याची खूप दाट शक्यता आहे. उपाय, व्यावसायिक आयुष्य प्रफुल्लित बनवण्यासाठी के केतवे नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा. वृषभ राशिफल. आपल्या रागावर नियंत्रण ठेवा आणि ऑफिसमध्ये सर्वांसोबत चांगल्या प्रकारे व्यवहार करा. जर तुम्ही असे केले नाही तर तुमची नोकरी जाऊ शकते आणि तुमची आर्थिक स्थिती खराब होऊ शकते. दिवसाच्या उत्तरार्धात आपण आराम करण्यास प्राधान्य द्याल आणि आपल्या कुटुंबियांसोबत वेळ घालवाल. उपाय, के केतवे नमः व्यवसायात विकासासाठी या मंत्राचा अकरा वेळा जप करा. मिथुन राशिफल. तुम्हाला तुमची कल्पकता, कलात्मकता हरवून गेल्याचे जाणवेल आणि तुम्हाला निर्णय घेणे खूप कमालीचे जड जाईल. सामाजिक तसेच धार्मिक कार्यक्रमांसाठी उत्तम दिवस आहे. जोडीदाराबरोबर योग्य तो ताळमेळ साधल्यास तुमच्या घरी सुखसमृद्धी व शांतता नांदेल. उपाय, प्रेम आयुष्याला चांगले ठेवण्यासाठी माशांना खाऊ घाला. कर्क राशिफल. सामाजिक स्नेह मिळावे आणि रम्य सहली तुम्हाला आनंदी आणि रिलॅक्स करतील. घरातील सणांचे उत्सवाच वातावरण तुमच्यावरील दडपण कमी करेल. तुम्ही केवळ बघ्याची भूमिका न बजावता त्या कार्यक्रमात जरूर सहभागी व्हा. तुमच्या वैवाहिक आयुष्यात सगळीकडे आनंदी आनंद आहे. उपाय, सूर्याला तांब्याच्या पत्रामध्ये पाणी, गुळ, तांदूळ, गहू, लाल कुंकू, लाल फूल टाकून देणे तुमच्या नोकरी बिझनेसमध्ये उपयुक्त होईल. सिंह राशिफल. आजच्या दिवशी आराम करणे अत्यंत गरजेचे आहे. गेले काही दिवस अनेक प्रकारे मानसिक तणावात असल्यामुळे थोडी मौज मजा, करमणूक केल्याने तुम्हाला चांगला आराम लाभेल. गेल्या काही दिवसांपासून कामाच्या ठिकाणी तुम्हाला अडथळे निर्माण होत असतील तर आजचा दिवस मात्र चांगला आहे. या राशीतील लोकांना स्वतःसाठी खूप वेळ मिळेल. उपाय, दुर्गा सप्तशती पाठ केल्याने कौटुंबिक जीवनात आनंद येईल. कन्या राशिफल. मित्रांचा आधार लाभेल आणि ते तुम्हाला आनंदी ठेवतील.
जीवनाच्या वाईट कामात पैसा तुमच्या कामी येईल म्हणून आजपासूनच आपल्या पैशाची बचत करण्याचा विचार करा, अथवा तुम्हाला समस्यांचा सामना करावा लागू शकतो. व्यावसायिक आपल्या व्यवसायाने जोडलेल्या गोष्टींना शेअर करू नका, जर असे केल्यास तुम्हाला समस्यांचा सामना करावा लागू शकतो. उपाय: आर्थिक परिस्थिती चांगली ठेवण्यासाठी शुद्ध कॉटनचे कपडे आणि फरसाण मागासलेल्या लोकांना दान करा. तुला राशिफल. आज तुम्ही विना कुठल्या कारणास्तव काही लोकांसोबत वादात अडकू शकतात. असे करणे तुमच्या मूडला खराब करेल, सोबतच तुमचा किमती वेळ खराब होईल. तुमच्या चिडण्यामुळे तुम्ही राईचा पर्वत कराल, त्यामुळे तुमच्या कुटुंबातील सदस्य अस्वस्थ होतील. बुद्धिमत्तेच्या जोरावर आपला राग नियंत्रणात ठेवणारे भाग्यवान आत्मे असतात. तुम्ही तुमच्या राग जाळून टाका, नाहीतर राग तुम्हाला जाळून भस्मसात करेल. उपाय: चांगला फायदा मिळवण्यासाठी गायींना हिरवे घास, ज्वार, गवत खाऊ घाला. वृश्चिक राशिफल. तुम्ही काही नवीन गोष्ट शिकण्यासाठी योग्य नाही, खूप म्हातारे झाला आहात असे काही लोकांना वाटेल, परंतु ते खरे नाही. तुम्ही नवीन गोष्टी सहजपणे आत्मसात करू शकता, कारण तुम्ही चाणाक्ष आहात आणि तुमचे मन कार्यरत असते. आपल्या माहितीतील लोकांमुळे उत्पन्नाचा नवा स्रोत सुरू होईल. तुमच्यासारख्याच समान आवडीनिवडी असलेल्या व्यक्तींसोबत तुमची भेट घडेल. उपाय: चांगल्या आरोग्यासाठी गरजू लोकांना काळी मोहरी, मुळा, गहू दान करा. धनु राशिफल. कुटुंबातील सदस्यांसमवेत काही निवांत क्षण घालवा. आजच्या दिवशी आपल्या प्रिय आवडत्या व्यक्तीशी शालीनतेने वागा. कला व नाट्य क्षेत्रांशी संबंधित व्यक्तींना नवीन संधी मिळतील आणि त्यांना त्यांची कलात्मकता उत्कृष्टपणे दाखविता येईल. उपाय: चांगला फायदा मिळवण्यासाठी गायींना हिरवे घास, ज्वार, गवत खाऊ घाला. मकर राशिफल. येणारा काळ हा खूप चांगला आहे, त्यासाठी उल्हसित राहा, त्यातूनच तुम्हा अधिक ऊर्जा मिळेल. तुमच्याजवळील अतिरिक्त पैसा सुरक्षित स्थळी ठेवा, त्यामुळे येणाऱ्या काळात तुम्हाला त्याचा लाभ होईल. दिवसाच्या उत्तरार्धात आराम करा. कार्यालयातील वरिष्ठ तसेच सहकारी यांच्या पाठिंब्यामुळे तुमचे मनोधैर्य वाढेल. घरातील लहान सदस्यांसोबत गप्पा करून आज तुम्ही आपल्या रिकाम्या वेळेचा चांगला वापर करू शकतात. उपाय: चंद्राच्या वस्तू, तांदूळ, साखर, पीठ, मैदा, दूध इत्यादी यापैकी कोणत्याही वस्तूपैकी एक वस्तू कुठल्याही धर्मस्थानामध्ये दिल्याने पारिवारिक जीवन चांगले राहते. कुंभ राशिफल. मित्राबाबत गैरसमज झाल्याने अनवस्था प्रसंग, नको ती प्रतिक्रिया उमटू शकेल, म्हणून कोणताही निर्णय जाहीर करण्याआधी संतुलित विचार करा.
घराच्या दृष्टीने केलेली गुंतवणूक फायदेशीर ठरेल. मुलांच्या बाबतीत सहनशीलता बाळगा किंवा तुमच्यापेक्षा कमी अनुभवी व्यक्तींबाबत धीर धरा. उपाय, हनुमान चालिसाचे पाठ करणे आरोग्यासाठी शुभ राहील. मीन राशिफल. तुमचे आवडते स्वप्न प्रत्यक्षात येईल, परंतु तुमचा उत्साह नियंत्रणात ठेवा, कारण खूप आनंदी होणे हे कधी कधी समस्येत टाकू शकते. तुमच्याद्वारे धन वाचवण्याचे प्रयत्न आज यशस्वी होऊ शकतात, तथापि तुम्हाला यापासून घाबरण्याची आवश्यकता नाही. स्थिती लवकरच सुधारेल. उपाय, तांदूळ किंवा चांदी आपल्या आईकडून घेऊन आपल्या जवळ ठेवल्याने आर्थिक प्रगतीमध्ये मदत होईल. आपणास आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक व शेअर करा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.